Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
मोहोळ तालुक्यामध्ये जी परिस्थिती सध्या चालू आहे, प्रत्येक गोपले प्रत्येक तालुक्यामध्ये जे पाणी जाते गावगावामध्ये, त्यावर आपली यंत्रणा कशा प्रकारे होत आहे, थोडक्यात आपण प्रतिक्रिया द्या.
गेले काही दिवसापासून होणाऱ्या अभूतपूर्व पावसाच्या पार्श्वभूमीवर आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये सीना आणि सीनाला मिळून मिळणाऱ्या उपनद्या यांच्यामध्ये पाणी पातळीत प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ होते आणि सध्यासुद्धा पावसाचा अंदाज 2 दिवस मुसळधार पावसाचा असल्यामुळं हा विसर्ग जरी कमी जास्त झाला तरी तो वाढत जाणार हे निश्चित आहे. तर प्रशासनाने परवा दिवशीपासूनच या दृष्टीनं सर्वांना सूचित केलेलं आहे. स्वतः तहसीलदार आणि आमचे तलाठी आणि मंडळ अधिकारी गाव पातळीवर 2 दिवसापासून आहेत. तर त्यांच्यामार्फत आपण सर्वांना आवाहन केलेलं आहे. गाव पातळीवर आपले पोलीस पाटील असतील, ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, कृषी सहाय्यक असेल, यांच्या मदतीनं गाव पातळीवर आपण धोक्याची पातळी नदी ओलांडणाऱ्या याच्या सूचना यापूर्वीच दिलेल्या आहेत. आणि काही ठिकाणी जवळपास 6 गावांमध्ये आता आपल्याला लोकांना स्थलांतरित करावं लागलेलं आहे आणि पाणी पातळी अजूनही वाढती असल्यामुळं यात आणखीन भर पडणार आहे. तर जवळपास 9 ट्रान्झिट कॅम्पमध्ये म्हणजे स्थलांतरित केंद्र हे जवळपास सगळ्या बहुतांश जिल्हा परिषदच्या शाळा आहेत. त्यामुळे इथं आपल्याला ग्रामविकास विभागाची पण आपण मदत घेतोय की त्या शाळांमध्ये त्यांची राहायची व्यवस्था, मग तिथं त्यांना जेवणाची नाश्त्याची सोय करणं, लाईट, दिवाबत्ती, स्वच्छता, पिण्याचं पाणी याची सोय करण्यात येत आहे. काही ठिकाणी असं पण झालं की जिल्हा परिषद शाळेत हलवलं, तिथं पण पाण्याची पातळी वाढली, त्यामुळे दुसरीकडे हॉलमध्ये आपल्याला शिफ्ट करावं लागलं. ही संख्या आपली वाढत जाणार आहे, कारण अभूतपूर्व असा हा पाऊस झालेला आहे. जवळपास 6 गावांमधले जरी आपण स्थलांतरित केले असले तरी पाण्याचा वेढा असलेली आपली भरपूर गावं आहेत, प्रत्यक्ष पाणी शिरलेलं नसलं तरी, त्यामुळे संपर्क तुटलेला आहे गावांचा. परंतु आपल्या निमित्तानं मी सगळ्यांना आवाहन करतो की प्रशासनाच्या वतीनं जे काही प्रयत्न आहेत ते सुरू आहेत. आपल्याला अजून 2 बोटी मिळणार आहेत दुपारपर्यंत, त्यामुळे आणखीन कुठेही आम्हाला आमच्या कंट्रोल रूमला जे फोन येतात किंवा आम्हाला जे फोन येतात त्याच्यावरून कुठं कुणाला रेस्क्यू करायचं असेल तर आपण तिथं बोटी पाठवून त्यांना तिथून दुसरीकडे स्थलांतरित करतोय. ती कारवाई आपली युद्ध पातळीवर सुरू आहे. त्यामुळं कुणालाही आपण पाण्यामध्ये विपरीत परिस्थिती सोडणार नाही, त्यामुळे कोणी काळजी करू नये, फक्त दक्ष राहावं. काही ठिकाणी असं पण निदर्शनास येते की पाणी अजून पोचलं नाही तर ते निघायला पोलीस बळाचा वापर करण्याची वेळ येते. तर कृपया मी आवाहन करतो की तसं काही होऊ नये. माणसांना जितकं जास्त प्रतिकूल परिस्थिती निर्माण होईल याचा अंदाज घेऊन त्याला तयार राहिलं पाहिजे, कारण पावसाची पूर्ण उघडीप झालेली नाही. त्यामुळे पाऊस कमी जास्त झाला तरी येणारी परिस्थिती लक्षात घेऊन आपण प्रशासनाला सहकार्य करून वेळीच जर स्थानांतरित झाला तर मग ऐन वेळेस बोटीचा वापर करून काढण्याची वेळ येऊ नये. पशुधनाच्या बाबतीतही तसंच आहे की एक वेळा मनुष्य प्राण्याला आपल्याला बोटीतून बाहेर काढता येईल, परंतु पशुधनाला आपल्याला तिथंच ठेवावं लागतं. परत त्यांचे वैरण आणि पाण्याची सोय बघायला माणूस तिथं नसल्यामुळे त्यांचे हाल होतात. तर ज्यांच्याकडे जनावरं आहेत त्यांनी कृपया ती वेळीच बाहेर काढावीत. आता ज्या गावांमध्ये वेढा आहे तिथं पशुधनाची काळजी तिथंच घ्यावी लागेल आपल्याला, कारण त्याच्यासाठी त्या जनावरांना बाहेर काढणं शक्य नाही. परंतु कुठलीही जीवित हानी किंवा पशुधनाची हानी होऊ नये यासाठी आपण दक्ष आहोत. त्या दृष्टीने गट विकास अधिकारी असतील, तहसीलदार असतील, हे दोघंही फील्डवर आहेत सध्या. माननीय पालकमंत्र्यांनी काल मोहोळ तालुक्याला भेट देऊन आढावा घेतला. आज पण ते भागामध्ये फिरणार आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाधिकारी महोदय देखील आम्हाला मागणीप्रमाणे आम्हाला बोटी असतील किंवा कुठं काही अडचण येत असेल तर त्यामध्ये आम्हाला त्यांचे मार्गदर्शनाखाली पुढं मदत होते आणि पुढची आम्ही तयारी करत आहोत. त्यामुळं कुणी घाबरून जायची गरज नाही. आम्ही निश्चित तुम्हाला प्रतिसाद देऊन तुमच्यापर्यंत योग्य ती मदत पोहोचू. या कठीण काळामध्ये एकमेकांना मदत करू आणि कृपया तुमच्या अंदाजापेक्षा हवामानाच्या अंदाजावर जास्त भिस्त ठेवून आपण वेळीच स्थलांतरित होण्यात सहकार्य करावं.
काल जे राज्यमंत्री जी आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये येऊन आढावा बैठक घेतली, तर त्या निमित्ताने जे शेतकऱ्यांना तात्काळ मदत करण्यात यावी याकरिता आपण काय उपाययोजना केला आहे?
आता सध्या तरी आपण ऐन नैसर्गिक आपत्तीच्या स्टेजला आहोत, त्यामुळे आत्ता आपली भूमिका ही मनुष्यहानी जीवितहानी टाळण्याकडे आहे. त्यामुळं यानंतर उघडीप मिळाली की आपले पंचनामे सुरू होतील. त्यामध्ये ज्यांच्या घरात पाणी शिरलेलं आहे त्यांना सानुग्रह अनुदान प्रति माणसे 1000 प्रमाणे मिळतं, 5000पर्यंत. घर पडझड झाली तर त्याचे आपण पंचनामे करून घर पडझडीबद्दल सानुग्रह अनुदान देतो. जीवितहानीबद्दल तर असतंच आहे. त्याशिवाय माननीय पालकमंत्री महोदय असतील किंवा माननीय राज्यमंत्री महसूल असतील त्यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे पंचनामे आपण सुरू करणार आहोत. पंचनाम्यांमध्ये देखील काही आपल्या मंडळांमध्ये अतिवृष्टी यापूर्वीच नोंदवली गेलेली आहे, परंतु आता पूर परिस्थितीमध्ये जिथं जिथं पाणी शेतामध्ये घुसलेलं आहे ते सर्वच ठिकाणचे पंचनामे केले जातील आणि शासनाला त्याचा तातडीनं अहवाल पाठवला जाईल, जेणेकरून शासन आपल्याला निधी उपलब्ध करून देईल.
काही शेतकऱ्यांकडून असं म्हटलं जातं की सरसकट पंचनामे झाले पाहिजे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता ह्याच्यामध्ये ही शासन पातळीची बाब आहे, त्यामुळे भाष्य करणार नाही, परंतु आमचा प्रयत्न राहील की रेकॉर्डवर सगळ्यांची वस्तुस्थिती यावी, त्या दृष्टीनं किमान त्यांना कल्पना देऊन तसे पंचनामे केले जातील. पंचनाम्यापासून आपण कुणालाही वंचित ठेवणार नाही. मग त्या पंचनाम्याच्या आधारे शासनानं जर ठोस निर्णय घेतला तर त्यांना मदत मिळण्यापासून ते वंचित राहणार नाही, एवढी दक्षता घेतली जाईल.
ओके.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.